आपल्या अगदी पूर्वापारपासून आपल्याला सांगितलेलं असतं की आंबा खाण्याच्या अगोदर तो पाण्यामध्ये भिजत ठेवा बरं का. पण खरं तर आंबा पाण्यामध्ये भिजवल्याने त्याची जी मूळ प्रकृती आहे ती आपण बदलू शकत नाही. पण आंबा पाण्यामध्ये ठेवल्यामुळे काही फायदे मात्र आपल्याला आंब्याच्या वरती असणारं जे पेस्टिसाइडचं आवरण आहे किंवा डर्ट आहे ती कमी करण्यासाठी आपल्याला त्याच्यातून मदत होते. दुसरा फायदा होतो ते म्हणजे प्रमाणेच आंब्यामध्ये देखील त्याच्या सालीमध्ये फायटिक ॲसिड असतं. हे फायटिक ॲसिड आहे ते अँटी न्यूट्रिएंट मानलं जातं, म्हणजे ते पोषण मूल्यांना नीट शरीरामध्ये ॲब्झॉर्ब होऊ देत नाही, तर याचं प्रमाण प्रमाणामध्ये कमी होतं. त्याबरोबरीनेच आंब्याच्या सालीमध्ये सॅप ऑइल असतं. तर ह्या सॅप ऑइलमुळे बऱ्याच जणांना त्वचेवर ॲलर्जीही होण्याची शक्यताही असते, म्हणजे त्वचेवर फोडी येणे, खाज येणे किंवा रॅश येणे या गोष्टी त्यांच्यामध्ये होतात. तर हे सॅप ऑइलचं प्रमाण आहे ते काही प्रमाणामध्ये आपण कमी करू शकतो. तिसरी गोष्ट आहे ते म्हणजे जी स्किन आहे ती चांगली सॉफ्ट होते आणि आंबा सोलण्यासाठी आपल्याला मदत होतो.